नमस्कार, मी Moreshwar. Hi Maharashtra YouTube news चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. राज्याचे अर्थमंत्री अजित पवार यांचे पुत्र पार्थ पवार यांनी पुण्यातल्या जमीन खरेदी प्रकरणात सध्या जोरदार गाजत आहे. म्हणजे जमीन 1800 कोटी रुपयाची जमीन 300 कोटी रुपयात घेतली, स्टॅम्प ड्युटी कमी लावली, वेगवेगळी चर्चा आहे. हे प्रकरण बाहेर आलं तेव्हापासून मीडियामध्ये एकदम व्हायरल आहे. नेमकं प्रकरण आहे काय, म्हणजे मुख्यमंत्र्यापासून तर अर्थमंत्री अजितदादापर्यंत सारे म्हणतायत आम्ही पाहिलेलं नाही, आम्ही अभ्यास करून उद्या बोलू. पण मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज या प्रकरणात बोलताना सांगितलं की आम्ही या प्रकरणी चौकशी लावलेली आहे, तहसीलदाराला निलंबित केलं आहे. म्हणजे नेमकं काय झालं आहे हे कळायला काहीच मार्ग नाही. म्हणजे एवढं सरकार कार्यक्षम सरकार आहे, सरकारमध्ये नेमकं काय झालं, जमीन खरेदी नियमानुसार झाली की झालीच नाही, सरकारमधलं कोणी समोर येऊन सांगायला तयार नाही, कोणताही अधिकारी समोर येऊन सांगायला तयार नाही की नेमकं काय झालं आहे. आजच्या इंटरनेटच्या जगात, फास्ट जगात तुम्हाला 10-12 तास नेमकी माहिती मिळत नाही, याचा अर्थ काय? गुड गव्हर्नन्स देणार असं सांगून देवेंद्र फडणवीस 10 वर्षापूर्वी सत्तेवर आले, पहिल्यांदा मुख्यमंत्री झाले. त्यांची पहिली टर्म फार सुंदर झाली. पहिल्या टर्ममध्ये त्यांना फटाके होते, परंतु घोटाळे जे झाले ते व्यवस्थित त्यांनी ऑपरेशन केलं. पण आता या सेकंड टर्ममध्ये फडणवीसांच्या दर दिवसाआड एक घोटाळा बाहेर येतोय आणि ते घोटाळे हाताळताना फडणवीस ज्या पद्धतीने वागतायत त्यामुळे सर्व त्यांच्या अंगावरच येणार असं दिसतंय खूप. आता फलटणमध्ये ते फलटणला गेले होते, तिथे त्यांनी लगेच क्लीन चिट देऊन टाकली आपल्या माणसाला.
चौकशी न करता क्लीन चिट म्हणजे. आणि आता इथे चौकशी लावली आहे. इथे म्हणजे पार्थचे वडील म्हणजे अजितदादा म्हणतात मी उद्या बोलतो सर्व पाहून. पण अजितदादाने एक सांगितलं की असं काहीतरी सुरू आहे, हे 3-4 महिन्यापूर्वी माझ्या कानावर आलं होतं, मी त्यांना सांगितलं होतं चुकीचं काही करू नका, याचा अर्थ काहीतरी सुरू होतं हे असं हे दिसतंय. तर नेमकं पार्थने काय केलं आहे? पार्थ म्हणतो, पार्थने आपल्या आत्याला सांगितलं, आत्या म्हणजे सुप्रिया सुळे. पार्थ सुप्रिया सुळेला म्हणतात की आत्या मी काही चूक केलेली नाही, आत्या मी काही चूक केली नाही असं जो मुलगा म्हणतो, मग नेमकं चुकलं का कोणाचं? काही नसताना मग हे प्रकरण गाजतंय कसं, कशा करता? म्हणजे काहीच नाही, काहीतरी धूर आहे म्हणजे आग आहे. तहसीलदार निलंबित केला आहे, तर तो तहसीलदार म्हणतो मी व्यवहारावर सहीच केली नाही, व्यवहारच झाला नाही. तहसीलदारांनी जर सही केलेली नाही तुम्ही त्याला सस्पेंड केला. म्हणजे हे सर्व सस्पेन्स आहे, सिनेमापेक्षा सस्पेन्स आहे, थ्रिलर आहे. तहसीलदार म्हणतो सही केली नाही, मग व्यवहार झाला कसा? आणि चौकशी न करता निलंबित झालं कसं? एकूणच सर्व कार्यप्रणालीवर प्रश्नचिन्ह आहे. व्यवहारच जर होऊ शकत नाही तर मग मुद्रांक शुल्क भरा अशी नोटीस कशी काय निघाली? मुद्रांक शुल्क भरा अशी नोटीस कशी काय निघाली? गोलमाल आहे, सस्पेन्स आहे. पण हे देवेंद्र फडणवीस यांची जी प्रतिष्ठा आहे, यांच्याबद्दल जे म्हणजे पूर्ण महाराष्ट्रभर जे बोललं जाते, दिल्लीमध्ये त्यांची जी कीर्ती आहे ते गुड गव्हर्नन्स म्हणून आहे. ही चांगला कारभार देणारा नेता, चांगला कारभार देणारा मुख्यमंत्री, त्या सर्व प्रतिष्ठेवर प्रश्नचिन्ह लागत आहे मोठं, भलं मोठं. आता 2 दिवसाआधीच पुण्यातला जैन बोर्डिंगचा घोटाळा उजेडात आला होता. हे घोटाळे बाहेर काय येत आहेत? घोटाळे वाढले आहेत का?
अनेक घोटाळे बाहेर येतच नाहीत. म्हणजे अनेक घोटाळे बाहेर काय येत आहेत? म्हणजे महायुतीतील मित्रपक्षच एकमेकांना कागद पुरवत आहेत का? अंबादास दानवे यांच्याकडे कागद कुठून आले हाही प्रश्नच आहे. त्यांना कोण कागद पुरवत आहे? महायुतीतले मित्रपक्षच काहीतरी ॲक्टिव्ह दिसत आहेत, ॲक्शन मोडमध्ये आहेत ते असं दिसत आहे. तर 2-3 प्रश्न आहेत या प्रकरणात की ही जमीन जी आहे, जी कोरेगाव पार्कची पुण्यातली, ती जमीन विकता येते का? हा मुख्य प्रश्न आहे. सरकारी जमीन आहे, विकता येते का? विकता येत असेल तर नियमाप्रमाणे व्यवहार झाला का? व्यवहार झाला तर मग तहसीलदार म्हणतो मी माझी सहीच नाही, हे कसं काय? सर्व गोलमाल आहे भाई, गोलमाल आहे. आता हे 2-4 दिवस हे चालेल, कारण आता उद्या अजितदादा बोलतील, मुख्यमंत्रीसुद्धा उद्याच बोलतील. काहीच झालं नाही असं दोघेही उद्या सांगतील. हे लिहून ठेवा तुम्ही. हे देवाभाऊचं राज्य आहे. घोटाळे येतात, गाजतात आणि निघून जातात. तुमचं काय वाटतंय, तुमचं काय मत आहे? कॉमेंट करा. नमस्कार.